महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुणे जिल्हा उपाध्यक्ष वैभव बाणखेले. आज आपण मंचर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयामध्ये आज या ठिकाणी आलेलो आहे. तर ग्रामीण रुग्णालयामध्ये ज्या काही समस्यांचा पाढा आहे, आज मी तुमच्यासमोर तो मांडत आहे. पहा, या ठिकाणी आल्यानंतर जे काही हॉस्पिटलचे अधीक्षक आहेत ते वारंवार गैरहजर राहतात. या ठिकाणी डोळ्यांचे डॉक्टर देखील आले नाही आहेत. त्याच्यानंतर दातांचे डॉक्टर हे 10:30च्या नंतर आलेले आहेत. सोनोग्राफी या विभागामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी देखील आहेत. या ठिकाणी आल्यानंतर डॉक्टरांचं जे काही रुग्णांशी जे बोलणं आहे, जे वागणूक आहे, ती खूप उद्धट प्रकारची आहे. या ठिकाणी पाहिल्यानंतर तुमच्या असं लक्षात येईल, खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर म्हणजे उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठं हॉस्पिटल उपजिल्हा रुग्णालय ते आहे तर मंचर या ठिकाणी आहे. हे फक्त नावालाच हे मोठं आहे, परंतु या ठिकाणी जर आपण पाहिलं तर समस्यांचा आपण पाढाच वाचू शकतो. त्याच्यानंतर ज्या ठिकाणी हे जे आहे पोस्टमार्टम रूम आहे, त्याच्या बाहेर गेल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणामध्ये कचऱ्याचा ढीग त्या ठिकाणी आहे. कमी कमी 10 ते 12 दिवस झालेले आहेत, या ठिकाणी तो उचलला देखील नाही आहे. त्याच्यानंतर मेन गेटला आपण आत आल्यानंतर पार्किंगची व्यवस्था या ठिकाणी व्यवस्थित नाही आहे. सुरक्षा रक्षक इथे यांचा वेळेवर नाही आहे. एखादी ॲम्ब्युलन्स आली तर तुम्ही त्या ॲम्ब्युलन्सला आत येण्यासाठी देखील रस्ता नाही आहे. इथे खाजगी जी वाहनं आहे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, ही खाजगी वाहनं देखील ही रस्त्यामध्ये लावलेली आहेत. काही जी वाहनं आहेत ही डॉक्टर लोकांची देखील आहेत. मी मागाशी आल्यानंतर ज्यावेळेस मी इथे 10:15ला आलो, 10:15ला आल्यानंतर पहा यांचा भोंगळ कारभार कसा आपल्याला उघडकीस आणायचा आहे, मी तुम्हाला ते दाखवतो. आल्यानंतर मी अधीक्षक आहेत यांना मी कॉल केला. कॉल केल्यानंतर म्हटलं डॉक्टर साहेब तुम्ही कुठे आहेत, तर त्यांनी मला असं उत्तर दिलं मी पुण्याला मीटिंगला आहे. त्याच्यानंतर मी त्यांना विचारलं तुमच्यानंतर या ठिकाणी कोणत्याही अधिकाऱ्यांनी इंचार्ज चार्ज घेतलेला आहे, ते देखील त्यांना लवकर सांगता आलं नाही. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता दिनांक 24/6/2025चा या दिवशी कार्यरत असलेले जे डॉक्टर आहेत त्यांचाच बोर्ड या ठिकाणी आहे. तो 10 वाजून मी 37 मिनिटांनी त्यांना पाठवला होता. त्याच्यानंतर काही पेशंट आहेत, डॉक्टरांची कॅबिन तुम्ही अधीक्षकांची कॅबिन पाहू शकता. इथे वैद्यकीय अधिकारी वर्ग नंबर 1 पाहू शकता, इथे त्यांची आपल्याला रिकामी खुर्ची दिसतीये. त्याच्यानंतर ही बाहेर ही रांग तुम्ही पाहू शकता, इथे रुग्णांचे किती मोठ्या प्रमाणामध्ये गैरसोय होती. त्याच्यानंतर मी 3 पेशंटच्या बाईट घेतलेल्या आहेत. एक हे बाबा आहेत, सोनोग्राफीला आले होते सकाळी 8 वाजल्यापासनं. हे जी काही सगळी लोक आहेत हे या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. अन्न पाण्याचा त्यांनी कण देखील घेतलेला नाहीये, हे पाहू शकता. त्याच्यानंतर ह्या आजी आहेत, सकाळी 8 वाजता निमगाव सायवावरनं जे डोळ्यांचं सर्टिफिकेट घेण्यासाठी आलेले होते. ज्यावेळेस मी आल्यानंतर माझ्यानंतर 10:45 वाजता त्या संबंधित अधिकारी डॉक्टर मॅडम नारायणगाववरनं या ठिकाणी आले. त्यांना मी विचारलं असता त्यांनी असं मला उत्तर दिलंय की ट्रॉफिकचं मला कारण दिलंय, बरोबर आहे, आणि ते ट्रॉफिकच्या कारणाने ते या ठिकाणी आले नाही. हे झाले या ठिकाणी सगळ्या मी शूटिंग घेतलेली आहे. त्याच्यानंतर दातांचे डॉक्टर या ठिकाणी देखील ते डॉक्टर आलेले नाही आहेत. आठवड्यातले 3 वार ह्या डॉक्टर लोकांना देण्यात येतात, तरी देखील ते टायमिंगवरती हजर नाही. यांचा कार्यालयीन टाईम सकाळी 10 ते 3 वाजेपर्यंत, 2 वाजेपर्यंत, 1 वाजेपर्यंत, 5 वाजेपर्यंत असे संबंधित जे काही डॉक्टर आहेत त्यांचा टायमिंग असून देखील ते त्यांच्या टायमिंगवरती हजर राहत नाही. या सर्व डॉक्टरांवरती जी काही कठोर कारवाई कोण करणार? ह्या हॉस्पिटलला नक्की वाली कोण?
तुम्ही या सर्व समस्या जे अधीक्षक आहे त्यांना सांगितलं?
अधीक्षकच त्या ठिकाणी नाही आहेत. त्यांना मी विचारलं तर ते बोलले मी मिटिंगला आहे. त्याच्यानंतर हे जे काही बाकीचे जे डॉक्टर आहेत, जे काही नवीन डॉक्टर आहेत, त्यांना देखील काही त्यांनी मला ठोस असं उत्तर दिलेलं नाही आहे या ठिकाणी. मग हा चाललेला काय आहे? हा भोंगळ कारभार आहे. आपण आज सगळ्यांनी जाऊ, त्यांच्यानंतर जे कोणते जे काही अधिकारी असतील त्यांच्याशी तुम्ही प्रत्यक्षात विचारू शकता. अजून काही ज्या काही समस्या आहेत त्या आपल्याला डायरेक्ट कॅमेऱ्यामध्ये आपण शूट करू शकतो. याच्या अगोदरचे सगळे ठोस पुरावे, सगळ्या बाईट माझ्या मोबाईलमध्ये आहेत. मी याच्यावरती जर संबंधित अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर जे उपाययोजना जर केल्या नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना 8 दिवसात संबंधित जे काही अधिकारी अधीक्षक आहेत त्यांच्या खुर्चीला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही हार घालू. आणि एवढं बोलून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पुणे जिल्हा उपाध्यक्ष जनहित कक्ष. इथं सरकारी दवाखान्यात आल्यानंतर, उपजिल्हा रुग्णालयात आल्यानंतर इथं जे रुग्णांची आम्ही सुविधा बघतोय, जिथं आंबेगाव, जुन्नर, खेड, शिरूर, पारनेर, लांब लांब व लांबून लांबच्या ठिकाणी रुग्ण इथं येतात, यांना सुविधा भेटत नाही आहे. तर मग एवढं मोठं उभं करून त्याला काय उपयोग आहे? याच्यासाठी इथं एवढे डॉक्टर अवेलेबल केलेले, इथं दातांचे डॉक्टर आत्ता अवेलेबल नाही आहे, डोळ्यांचे डॉक्टर आत्ता इथं अवेलेबल नाही आहे. मग हे दवाखाना चालू कशासाठी ठेवलेला आहे? तर मग माझी एवढी कळकळीची विनंती आहे का हे प्रशासनाने याच्यावर लक्ष घालावा आणि लवकरात लवकर <clears throat> इथं काहीतरी निर्णय घ्यावा. एक तर चांगलं सुविधा द्यावी, नाही तर हे हॉस्पिटलला आम्ही आमच्या पद्धतीने मनसे स्टाईलने काय उत्तर द्यायचं ते देऊ.
जय महाराष्ट्र. आज मंचर या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी यांनी एक भेट दिली. भेट दिल्यानंतर आमच्या असं निदर्शनामध्ये आलं की या ठिकाणी जे सरकारी हॉस्पिटलमध्ये अधीक्षक आहेत हे कायम कोणत्या ना कोणत्या कारणाने गैरहजर राहतात. त्याच्यानंतर आतमध्ये गेल्यानंतर आम्ही काही पेशंट लोकांना विचारलं, त्यांच्या काही मुलाखती घेतल्यात, त्या सगळ्या माझ्या मोबाईलमध्ये इन रेकॉर्डिंग आहेत. त्या ठिकाणी दातांचे डॉक्टर 10:30 वाजले होते तरी देखील आले नव्हते. त्याच्यानंतर डोळ्यांचे डॉक्टर देखील आले नव्हते. नारायणगावरनं दुसऱ्या मॅडम त्या या ठिकाणी आल्या होत्या. त्याच्यानंतर आम्ही पुढे सोनोग्राफी विभाग त्या ठिकाणी गेलो होतो. त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी, व्यवस्थित पेशंट लोकांना नियोजन नाही बसण्यासाठी. हा असा उपजिल्हा रुग्णालयातील हा भोंगळ कारभार या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. वारंवार आम्ही याच्यावरती आवाज पण उठवला, परंतु डॉक्टर लोक याच्यावरती मूग गिळून गप्प बसलेले आहेत. याच्यापुढे महाराष्ट्र नवनिर्माण सेना असे जे काही प्रकार उपजिल्हा रुग्णालयामध्ये जर होणार असेल तर त्याला सर्वस्वी ते अधिकारी, तिथले अधीक्षक हे जबाबदार राहतील. त्यांच्या खुर्चीला आम्ही हार घालू आणि आमचा निषेध आम्ही व्यक्त करू. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आज आलेलो आहोत. आपल्या हॉस्पिटलमध्ये जो काही अंधाधुंदी जो काही कारभार चाललेला आहे त्याचे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत, सगळे पुरावे. आणि त्या संदर्भात मी सरांशी बोललो, सरांना काही व्हिडिओज पण पाठवले. त्याच्यानंतर हा जो बाहेरचा तुमचा बोर्ड आहे त्याच्यावरती तारीख 24 जे काही डॉक्टर होते त्यांची नावं ती होती. त्याच्यानंतर मी येऊन गेल्यानंतर तो बोर्ड पुसला आणि आजची तारीख आणि आजचे डॉक्टर टाकले. पेशंटच्या बाबतीमध्ये खालचा जो काही तुमचा स्टाफ आहे ना बिलकुल कोऑपरेटिव्ह नाही आहे. दुसरी गोष्ट हा एक प्रश्न, या ठिकाणी जे काही दातांचे डॉक्टर आहेत ते पण आता खोटे बोललेत, त्यांची पण व्हिडिओ माझ्याकडे आहे. त्याच्यानंतर डोळ्यांचे डॉक्टर ते पण आलेले नाही आहेत. पोस्टमार्टम रूम आहे त्याच्या ठिकाणी किती कचरा आहे ते पण तुम्ही पाहू शकता. म्हणजे तो कचरा कमी कमी 10 ते 15 दिवस झाले उचललेला नाही. मग आमचं एकच म्हणणं आहे, अधीक्षकांचं काम नक्की काय? आणि जर संबंधित ह्या सगळ्या गोष्टी जर सुरळीत होत नसतील तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आमच्या पद्धतीने जी काही ऍक्शन घ्यायची, जे काही म्हणजे स्टाईलनी जो पुढचा प्रोग्राम लावायचा तो आम्ही नक्की लावणार आहे.
मी आज वैद्यकीय अधीक्षक मीटिंगमध्ये आहे, तर तुमच्या जे काय सूचना आहेत किंवा काय मागण्या आहेत त्या सगळ्या त्यांच्या कानावर घालतो मी. आज दुपारी फोनवर सांगतो आणि नंतर मग उद्या प्रत्यक्ष भेटून सांगतो. तर त्याच्यामध्ये जे तुम्ही एक दोन सांगितल्या गोष्टी ना, तर बायोमेडिकल वेस्टचं आपल्याला अनुदान कमी मिळत आहे, तर त्याच्यामुळे तो कचरा डेली बेसिसवर जो उचलला गेला पाहिजे, तर ते लोक जे एजन्सीला दिलेले असतं ते माहिती असेल तुम्हाला, तर ते थोडेसे अडचणी येतात ते उचलायला पण.
ती पण माहिती आहे. 15 दिवस झालेत पण ना सर तिथे.
आणि डोळ्याचं तुम्ही जे म्हटले ना, आता त्यांनी जवळपास 108 ऑपरेशन आपले जवळपास किती 2 महिने 2 आठवड्याच्या पिरियडमध्ये केलेले आहेत जवळपास.
आमचं म्हणणं काय सर, आमचं ते म्हणणं नाहीच आहे, आमचं एकच म्हणणं आहे, ठीक आहे त्यांना यायला उशीर झाला, ट्रॉफिकमध्ये अडकले, ह्या गोष्टी आम्ही समजू शकतो. आलं का लक्षामध्ये? हा जो विषय हा एक दिवसाचा नाहीये, मी 2-3 वेळा आलो.
ठीक आहे, तुमच्या सूचना मी
हा आता फक्त मला बरं, त्याच्यानंतर त्यांची आत्ता आम्ही बाईट घेतली, त्याच्यामध्ये देखील ते काय बोलले, 8:44ला मी इथे येतो, बरोबर. मी 10:45ला इथं आल्यानंतर पेशंटची मी बाईट घेतली, ओके. त्याच्यानंतर जर ते खोटं बोलत असेल, ठीक आहे, आम्ही समजू शकतो ना की बाबा ट्रॅफिक लागले, तुम्ही सांगा ना ह्या टायमिंगला आज मला सर यायला लेट झालो, आम्ही समजू शकतो ना, आम्ही पण माणसं आहोत, तुम्ही पण माणसं, फक्त खोटं बोलू नका. ते आल्यानंतर आज बाहेर पेशंट आहेत आणि तुमचा दरवाजा लावून काय डिस्कशन चालू आहे आतमध्ये. आम्ही ज्यावेळेस तिथे गेलो त्याची पण आत्ता आमच्याकडे शूटिंग आहे, दरवाजा तिथे आल्यानंतर ती शूटिंग घेतली, त्याच्यानंतर त्यांनी दरवाजा आतनं उघडला, आम्ही विचारलं कोण नव्हतं पेशंट
पेशंट असेल ना अवेलेबल?
नव्हतं, पेशंट नव्हतं.
आहे ना, ती पण शूटिंग आहे. त्याच्यानंतर हे झालं, इकडे डोळ्यांचे डॉक्टर ते पण आलेले नाहीयेत, त्या ज्या मॅडम होत्या त्या बोलल्या नाही
पेशंट कोण नव्हतं, दरवाजा बंद होते.
डोळ्यांच्या डॉक्टरांकडे ना त्या तळेघरचा चार्ज आहे MSचा, तर मग तिकडे
का, असू द्या ना
पण मला काय म्हणायचं साहेब, दरवाजे उघडे ठेवा ना, दरवाजे बंद का ठेवता तुम्ही?
15 दिवसात. हां, डॉक्टर जोशी, डॉक्टर राहुल जोशी तुम्हाला माहिती असेल.
डोळ्यांचं पण तसंच आहे.
नाही, पेशंट असेल तरच बंद करायला पाहिजे.
नाही ना.
इकडे आता नारंगीवरनं त्या मॅडम आल्या इथे, बरोबर की नाही? त्यांना मी विचारलं, त्या काय बोलल्या, मी नारंगीवरनं इथे आले, त्या होत्या ना, विचारा बरं कोण, त्यांना बोलवायला लावा, त्या पण होत्या की नाही, म्हणजे समोर.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 आणि 7709722138.